नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील कापूस बाजारभाव. यामध्ये मनवत असेल, हिंगणघाट असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, उमरेड असेल, पारशिवनी असेल, भद्रावती असेल, काटोल असेल, त्याचबरोबर समुद्रपूर असेल, सर्व ठिकाणचे महाराष्ट्रातील आजचे कापूस बाजारभाव, सर्वाधिक कापूस बाजारभाव त्या मिळत आहे अमरावती तसेच मनवत या ठिकाणी आठ हजार ते आठ हजार शंभर रुपये, आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. बघा, पावसाळा सुरुवात होत आहे आणि कापूस हा थोडाच दिवस आता मार्केट चालणार आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, आपल्याकडे जर कापूस असेल तर आपण लवकरात लवकर तो विक्रीस आणणं गरजेचं आहे. कारण का बघा, पावसामुळे कापसामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. सावनेर सहाशे चाळीस क्विंटल आवक आली आहे, सात हजार तीनशे ते सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटलचा बाजारभाव आजच्या मितीला सावनेर शहरामध्ये आहे त्र्याहत्तर ते पंच्याहत्तर रुपये. मनवत दोनशे चाळीस क्विंटल आवक आली आहे, सात हजार सहाशे ते आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मनवत मार्केटमध्ये आजच्या मितीला कापसाला मिळत आहे. त्यानंतर भिवापूर पंच्याण्णव क्विंटल आवक आली आहे, सात हजार ते सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव भिवापूर शहरामध्ये आहे. सरासरी दर भिवापूरमध्ये सत्तर ते सत्याहत्तर रुपये आहे. त्यानंतर हिंगणघाट अडीच हजार क्विंटल आवक आले, सहा हजार सातशे सात हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगणघाट शहरामध्ये सदुसष्ट ते ऐंशी रुपये प्रति किलो बाजारभाव आहे. अमरावती एकशे पाच क्विंटल आवक आली, सात हजार सहाशे ते आठ हजार शंभरच्या घरात आजच्या मितीला बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील मनवत या ठिकाणची आपल्याला आज पावती बघायची आहे. या पावतीमध्ये जर आपण बघितलं तर दिनांक तेरा पाच सात हजार नऊशे सत्तर म्हणजेच हा आठ हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मनवतमध्ये सरासरी मिळत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाण जर बघितला तर बाजारभावसुद्धा सात हजार ते आठ हजारच्या घरात आहे. अमरावती आठ हजार, उमरेड सात सहाशे पन्नास, हिंगणघाट सात आठशे पंच्याण्णव, सावनेर सात चारशे, वडवणी सात आठशे, हिंगणघाट सात आठशे पंच्याहत्तर, वरोरा सात पाचशे पन्नास, भिवापूर सात सहाशे पन्नास. हे होते महाराष्ट्रातील आजचे लेटेस्ट कापूस rate, cotton market rate today. अशाच प्रकारची माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका.